तर नमस्कार मित्रांनो, तर आज वाठार टेशन कोरेगाव येथे महाराष्ट्र केसरी मैदान ओपनचं भव्य आणि दिव्य जंगी मैदान पार पडत आहे. तर ताईक टॉपचे नंदी देखील या मैदानामध्ये दाखल झालेले होते. तर त्याच्या अगोदर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात टॉपचा नंदी म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका, साता समुद्र पार करणारा नंदी म्हणजे तो म्हणजे निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस आणि त्याच्याबरोबर वजीर म्हणजेच घरचा साज. तर टॉपचे नंदी होते. टॉपचे नंदी तुम्हाला तर माहीत आहे, सुंदर आणि वजीर जवळजवळ जोटे येईल तवा तवा गाडी फायनलसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, सुंदरचं वय होऊन गेलं तरी, म्हातारा झाला तरी अजून त्याच्या अंगात रग आणि धमक अजून तशीच आहे. तर मित्रांनो, वजीर देखील अजून म्हातारा नाही, परंतु वजीरला साथ देणारा सुंदर आणि सुंदरला साथ देणारा वजीर. तर मित्रांनो, दोघांची साथ आज एका जोट्यात येऊन आज फायनलला पात्र झाली आणि त्याच्यावरती छोट्या ड्रायव्हर माळेगावकर हे देखील यांनी फायनलला पात्र केली, गट सेमी पात्र केली आणि फायनलसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, टॉपचं स्पीड लागलं मित्रांनो, गट सेमीला पण जास्त स्पीड लागलं. तर मित्रांनो, फायनलला देखील या नंदीला खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी आवडली तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.